मंडळी, खूप मेहनत केली बर्फामध्ये, हात पुरे हे झाले. हे बघा, फायनली बनवलेली आम्ही स्नोमॅन. हे बघ. तर मित्रांनो, तर या साईडला तुम्ही बघू शकता, पूर्ण असं गाड्या लागल्यात, म्हणजे रस्ते ना पूर्णपणे बंद झालं आहे, कारण की खूप जोरात पाऊस पडत होता. तर पुढे डोंगर कोसळलं म्हणून रस्ते तर बंद आहे. तर किती टाईम लागेल ते तर माहीत नाही, लागले तर 2-3 तास लागतील ना ते एक दिवस पण लागेल. तर
चैता सप्तमीच्या त्या दिनी मान कोंबड्याचा देऊनी, चैता सप्तमीच्या त्या दिनी मान कोंबड्याचा देऊनी.
गुड मॉर्निंग सर्वांना, कशा आहेत? तुमच्या सोबत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तर खूप भारी होणार आहे. आज कुठे जायचं आहे ते पण तुम्हाला पुढे समजणारच आहे. तर आजच्या ब्लॉगला स्टार्ट करू. आता रोहन तर सकाळीच बॅगा देत असताना इतकी थंडी आहे ना, काल रात्री बर्फ पडलं म्हणून आज जास्ती थंडी आहे. हे बघा, बॅगा आता तर द्यायच्या आहेत. आपल्या 3 बस आहेत, बघू शकता. तर चला, आपल्याला निघायचं. आज लवकर उठलोय आज, कारण की आज लवकर जायचं. बसमध्ये आलोय आताच. आज वाटतं मी ड्रायव्हिंग करणार आहे. हे बघा, आज मी ड्रायव्हर आहे, विष्णू मी ड्रायव्हर आहे आज.
वाव, आज ऍक्सिडेंट होणारच आहे गाईस. लास्ट टाइम भेटून घ्या.
थंडी लागते का?
हो मग.
आज थंडी लागते. तर गाईस, सो काल आम्ही कार्ड हरवलेला ना हॉटेलमध्ये, त्याची प्राइस 11,000 रुपये आहे. काय बोलायचं आता, 11,000 रुपये प्राइस आहे इतक्या कार्डची. बघू शकता, हे साईडला बसल्यात अशी बसमध्ये. काय वाटतं तुला अमिष्का, नाश्ता केला का नाही आज? किती काय होतं नाश्त्याला आज? आम्ही नाही केला आज.
कटलेट आणि उपमा. मी कटलेट खाल्ले.
लय बेकार, आम्ही फक्त कॉफीच पिली. चला बसून घेऊया, नंतर जागा नाही भेटत, चमका चमकी होते.
आता है हमारे यहाँ पे क्रीम आता है, स्क्रब आता है, और जो यहाँ पे हमारा मेन प्रोडक्ट है जिसको हम किंग ऑफ ऑल कॉस्मेटिक्स के नाम से जानते हैं, वो यहाँ पे हमारा सैफरन ऑयल है। जो इस एरिया का मेन प्रोडक्ट है वो यहाँ का सैफरन है। उसी सैफरन के फ्लावर से ये निकलता है सैफरन का ऑयल। ये लगता है pigmentation, black heads, wrinkles, pimples या सनबर्न का कोई इशू होगा उसके लिए काम आता है। यूज करने का तरीका क्या होता है सैफरन ऑयल का, इसमें थोड़ा आपको ध्यान रखना है, खाली सिस्टर्स को ज्यादा, क्योंकि ये हमारी सिस्टर ज्यादा यूज करती है गोल्डन लुक बनाने के लिए चेहरे पे। शाम को सोने से पहले चेहरे को अच्छी तरह से धोना है, ड्राई होने के बाद इसको अफेक्टेड पोर्शन पे अप्लाई करना है। विद इन 70 डेज ये आपको रिजल्ट दिखाएगा, विद इन 7 डेज। अगर रिजल्ट नहीं दिखाया इसमें मनी बैक की गारंटी है शिलाजीत सैफरन और सैफरन ऑयल में।
अब ये काम कैसे करेगा? शाम को जब लगाया 2-3 मिनट रुकना है, एब्जॉर्ब हो जाएगा पूरे स्किन में, फिर रात भर सोना है, मॉर्निंग टाइम पे चेहरे को धोना है जैसे आप एज यूजुअल धोते हो। के बाद मटर का जैसा दाना लेना है, इतना सा दाना लेना है और निगलना है, ऊपर से दूध या पानी पीना है, या गर्म दूध या गर्म कहवा कॉफी में इसको कंज्यूम भी कर सकते हो आराम से, कोई साइड इफेक्ट नहीं।
पानी में, गर्म पानी में चलेगा?
चम्मच से नहीं भाई, ऐसे ये आराम से उठता है ऐसे, ये वो चीज नहीं है, ऐसे उठता है आराम से।
चालतं काय नाही. ड्रिंक करने के बाद चलेगा क्या?
हाँ सर, देखो इतना सा लेना है, इतना सा, इसको कहते हैं मटर का जैसे दाना, याद रखना, जहन में रखना। ये 250 ग्राम, ये एक बंदे के लिए 6 महीने का कोर्स रहता है 250 ग्राम, लेकिन ये 200-200 ग्राम का पैक है। ये पड़ेगा आपको सर जी 5800 डिस्काउंट के साथ 200 रुपये, 800, 200 ग्राम 6 महीने का कोर्स। इसको फैमिली पैक भी कहते हैं। ये एक महीने का लिए, एक बंदे के लिए।
चला आतमध्ये जाऊन बघूया बॅट कशी आहे, प्राइस काय आहे, ते सर्व काय आपल्याला समजणार आहे. बघूया आतमध्ये जाऊया. हे बघा या साईडला बॅट खूप सारे आहेत, बघूया आतमध्ये क्वालिटी काय आहे बॅटिंगची ते पण आपण चेक करू. इथे तुला पण पाहिजे बॅट? कोणती बॅट पाहिजे?
बेटा तुम्हारे लेस खुले हुए गिर जाओगे, ये बांधो पहले पैर, गिर जाओगे।
हे बघा बॅट, हे बघा अशा लाईनीत लावली आहे बॅटी. कशी बॅट? हलकी आहे का? बघा नंबर बघू, बॅटीवरती आहे. कोणाला पाहिजे असेल तर मागू शकता. हे बघा नंबर, ऑनलाईन सुद्धा ऑर्डर होते. बॅट तर खूपच हलकी आहे. भाई इनका प्राइस बता सकते हो क्या?
ये 500।
प्राइस बताओ ना, मतलब
हाँ, प्राइस 200 है, 500 है, 800 है, 700 है, 1000 है, 1500 है।
कौन सा? ये कितने वाला है?
वो देख लो, उनमें छोटा नीचे कोई नहीं हो जाएगा। हाँ,
ये कितने का है?
ये 1500 नहीं 400 में नहीं आएगा।
ये 1500, 400 का.
ये वाला दोनों मिला के
हे 400 वाले आहेत ना, या साईडला ते 500 वाले आहेत ना, या साईडला आहेत हे 700 ना, हे 1000 रुपयाला आहेत.
400।
बघू शकता. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
नहीं 300 नहीं आएगा सर, नहीं आएगा।
गाईज राडा होता बसमध्ये लागला डोक्यावर. मंडळी आपण पोचलोय आताच पहलगामला. तर इथे जर हवा तर खूप लागते थंडी थंडी. प्रिशा
हाय हाय.
प्रिशा बघ हाय. आणि वरती बघा समोरच खूपच बर्फ आहे, पूर्ण असं डोंगरात बर्फ बर्फ, पूर्ण असं गोल बाजूला बर्फच बर्फ आहे. तर आता बघूया आपल्याला जायचं वरतीच, बर्फामध्येच जायचं आज पण. आज ग्लव्स तर अजून घेतले नाही, गनबूट पण नाही घातले.
मला भेटले.
याला भेटले, माझे कुठे गेले काय माहित, माहीतच नाही, गायबच झाले.
अरे आहेत बा बस बस आहे.
नाही.
आहे आहे, मम्मीने दिले.
काय माहित, माझे ग्रीन वाले होते, गायबच झाले.
हा, गायब झाले ते वाले तर.
ते बर्फातच फेकून दिले. तर आज वाटतं घोड्यावरती नाही जायचं, आज वाटतं गाडी करायचं आहे. बघूया पुढे जाऊया, सर्वजण गेलेत पुढे. हे बघा, ही बाई, ही घेऊ का मी?
हा घ्या, फोर व्हीलर मध्ये.
<laughs> ही डायरेक्ट डोंगरावल्या घालते मला पण आली. तर बसलोय गाईज आम्ही आता इको मध्ये. दोन गाड्या केल्या होत्या, अर्धजण त्या दुसऱ्या गाडीत आहे ना, आम्ही या गाडीमध्ये आहे. तर आता जायचं आहे, पुढे जायचं मला माहित नाही, पण चालले गाडी, तिथे जायचं.
टेम्पल मध्ये.
टेम्पल कोणतं तरी.
टेम्पल मध्ये चाललोय.
टेम्पल नाही बघायला चला, आपण दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे असं मला वाटतंय.
मग तो असे बोललो.
बघूया, समजेल पुढे. हे प्रिशा, कुठे उतरू नको आता, बुवा मारेल इथे, बुवा आहे.
मम्मी
मम्मी आहे. पाऊस आलाय आता, थंडी लागते थोडी. तर
आम्ही मरू आता, मला वाटतं मी तर वाचलो, यांचं नाही माहिती काय हाल होणार आहे.
कायच घातलं नाही. तर जायचं आपल्याला पुढे, तिकडे काहीतरी आहे पुढे चांगलं बघण्यासारखं. सर्व लोक हा, असं म्हणजे चार साईडून डोंगर ना, आपण मधील असं बघायला खूप भारी वाटतं, छान वाटतंय.
व्ह्यू पण लय भारी इकडचा.
तर बघूया पुढे जाऊन काय आहे. सर्व लोक तर तिकडेच चालल्यात, आपण पण तिकडेच जाऊ.
नदी बघा.
नाही, या साईडला नदी बघा, पाणी तर इतकं स्वच्छ आहे ना.
ती मासे तर काय कावले पण पडले होते दिसतील.
हा, इतकं पाणी स्वच्छ आहे ना, असं वाटतं पाणी पिवा, पण लयच थंड आहे. मग या साईडला स्टॉल आहे,
काहीतरी खायला आलं
काहीतरी खायला आलाय वाटतं. चला लगेच आपण आतमध्ये काहीतरी खाऊन घेऊ. पहिले भूक तर खूप लागले, फक्त सकाळी कॉफी पिलती, त्याच्यानंतर काहीच नाही. बघूया काय आहे आता खायला. समोसा वाटतात. कबीर, मॅगी आलेली आहे गरमागरम. खूपच भूक लागली आणि मॅगी मस्त. थंडीमध्ये मॅगी खायची मजाच काय वेगळी आहे. एक नंबर गरम आहे, खूप गरम. हे बघा सर्वजण बसल्यात लाईनीत मॅगी खायला. ना बाहेर बघा पाऊस पडतो. घेतो लवकर खाऊन ना, ती पण लगेच थंडी होईल. इतकी थंडी आहे ना, मॅगी पण लगेच थंडी होईल. मॅगी तर खाऊन झाली आपली, तर आता घेतला चाय पियाला.
मी घेतले कॉफी पियाला.
बघूया थंडी में चाय. <laughs> आज कोलबी आहे, उद्या पंजाब मध्ये भजे बनणार. हा बरा वाटला जरा. ध्रुव कसा वाटतं जरा चाय?
मजा येते.
<laughs> त्याला विचारलं कसं वाटतं, तो बोलतो लय मजा येते. मंडळी, आलोय आपण वरती. इथनं काय नजारा आहे, म्हणजे फोटोशूट वगैरे काढायचं असेल ना तर एक नंबर आहे इथे. हे बघा, तुम्हाला दाखवतोय समोरच बघा, इतके मोठे मोठे डोंगर आहेत ना, असं वाटतं बघतच राहावा. हे बघा पाठीमागे पण, हे बघा सर्वजण जे इतके जण आलेत ना सर्व इथे फोटो शूट करतात, दुसरं काहीच नाही. तर गाईज, आता आपण चाललोय खाली, कारण की खूप टाइम झाला वरती फोटो काढूनच इथे वेळ गेला. या साईडला बघू शकता असे स्टॉल लागलेले आहेत, इथे बनवून भेटतात असे नावा आपली होड्यावर. आणि या साईडला ज्यूस, हे बघा असे स्टॉल लागलेले आहेत. ते बघा होडीचे. काश्मीर.
सर देखिए सर बहुत अच्छा है।
कैसा है? <laughs> 200 रुपये काय?
200 रुपये. कस्टमाइज करके देंगे. Family name.
Family name पण आहे बघा, पाहिजे तसं आहे. खूप सारे आहे, चॉईस करू शकता आपल्याला कोणतं पाहिजे ते.
100 के 5 100 के 5 कीचेन.
जाऊन द्या आता, नको आम्हाला, आम्ही लेट झालो. नाही तर घेतलं. मंडळी, आपण दुसऱ्या पॉईंटवर आलोय पेलगाममध्ये, चंदनवाडीमध्ये. तर इथे -7 डिग्री आहे, म्हणजे सर्वात 7 7 म्हणजे सर्वात म्हणजे वरचं डोंगर आहे ना तिथे आलोय. हे बघा शेवटचा डोंगर आहे इथे, -7 मध्ये आहे आपण ना. जर आपले मुंबईमध्ये बघायला गेलो तर 43 असेल. खूपच थंडी लागते, ग्लव्स पण नाही घातले. तर अर्धे जण तर आलेच नाही, ते गाडीमध्ये थांबल्यात. तर आपल्याला जायचं समोरच बर्फामध्ये तिथे. नाही ते बघा सुंदर अशी नदी, म्हणजे तो बर्फ विघळतो ना पूर्ण, ते पाणी खालती जातं. हे बघा पूर्ण पाणी चाललंय खाली. चला बघूया पुढे अजून. दादा कसं वाटतं?
एक नंबर.
मागे बघा भाऊजी ना, रोहनदाची कोलबी झाले, हालत खराब. ना साईडला ताईस आहेत, ते बोलण्यासाठी मस्त आहेत. मंडळी खूप मेहनत केली बर्फामध्ये, हात पुरे हे झाले. हे बघा फायनली बनवलेली आम्ही स्नोमॅन. हे बघा आई रोहनदा होता, ताईसा आणि दादा या बनवलाय. खूपच मेहनत केलेली आहे. हे बघा कसं वाटतं कमेंट मध्ये नक्की सांगा. इतकं छान बनवलाय. दर्शनी तर खूप मेहनत घेतलेली आहे, अजूनपर्यंत बनवतोय. एक नंबर वाटतो काय तिथं. आणि हात असे कापतात ना खतरनाक. आणि इथले बघा वरचं डोंगर शेवटचा आहे आणि -7 आहे.
आणि काय कपडे नाही,
आणि काही कपडे नाही, पुरे हालत खराब झाले आता, स्वेटर पण नाही. हे बघा इकडे खूपच क्राऊड आहे, अशी पब्लिक बघू शकता.
आणि दर्शला हे बघा या साईडला लावून खाली आणि खूप भारी वाटतंय. आणि फोटोशूट चाललाय. स्नोमॅन आमचा विगलायचा कुठे आता, इतकं छान बनवलाय ना. चाय घेतलाय. दृष्टी, चाय कसं लागतं थंडीमध्ये?
थंडीमध्ये पण चाय थंड लागतो.
दूर निघते नुसतं तोंडाच्या, त्या पुन्हा समजा ताई बघ दूर कुठे निघत. बरं वाटतं जरा चायचा एक घोट भरल्या. तर मित्रांनो, तर या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण असं गाड्या लागल्यात, म्हणजे रस्ते ना पूर्णपणे बंद झालंय, कारण की खूप जोरात पाऊस पडत होता. तर पुढे डोंगर कोसळलं म्हणून रस्ते तर बंद आहे. तर किती टाइम लागेल ते तर माहीत नाही, लागले तर 2-3 तास लागतील ना ते एक दिवस पण लागेल. तर आम्ही उतरलेलो, तर आम्ही आता नाश्ता जेवण वगैरे सर्व काही केलं आहे, म्हणजे भूक लागलेली तर तिथे गेलो पाण्याची बॉटल आणायला. हे बघा पुढे बघूया आता किती वेळ लागतो. अमिष्का, तुला काय वाटतं, तू काय बोलशील इतक्या थंडीमध्ये?
बोलता नाही येत.
बोलताच येत नाही काहीच, इतकी थंडी आहे,
दात असे कुडकुडतात.
बोलताच येत नाही, खूपच थंडी आहे. म्हणजे इतका जोरात पाऊस पडलेला ना. तर चाललोय आता आम्ही बसमध्ये बसायला. आम्ही चालत आलतो, बिर्याणी खालती, पाणी नव्हतं आमची रांग, तर आम्ही पाणी घेण्यासाठी आलतो. तिथे एक दुकान होता, तिथून एक बॉक्स घेतलाय पाण्याचा. तर
असो 50 लाखाची माडी अन फिरावा फॉर्च्युनर ऑडी, कधी रुसले तर मला लाडान लावेल तो लाडी गोडी, मला दाखवेल जग तो सारा, मला दाखवेल जग तो सारा, ग नवरा पाहिजे गोरा गोरा, ग नवरा पाहिजे गोरा गोरा, कसा सुसाट सुटलाय वारा, कसा सुसाट सुटलाय वारा, ग नवरा पाहिजे गोरा गोरा, ग नवरा.
आणि फिरावा फॉर्च्युनर ऑडी. एक चांगलं असं गाणी बोलणार आहे.
त्याचं काय गाणं?
नाही नाही नाही
नको बोलू तुझं.
तर मंडळी, चांगलं असं गाणी बोलून दाखवणार आहे अमिष्का आपल्याला. बोल लवकर एक गाणी.
चैता सप्तमीच्या त्या दिनी मान कोंबड्याचा देऊनी, चैता सप्तमीच्या त्या दिनी मान कोंबड्याचा देऊनी, एकविराई तुझी भरी ओटी खन नारलानी, एकविराई तुझी भरी ओटी खन नारलानी, एकविराई तुझी भरी ओटी खन नारलानी, नारलानी खन नारलानी, ओटी भरीन फुला फुलानी, एकविराई तुझी भरी ओटी खन नारलानी, एकविराई तुझी भरी ओटी खन नारलानी.
टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा. Once more, once more.
नको बस, thank you. सगळं नाही एवढं शांत राहिलं सगळे. कधी बस एवढी शांत असते.
बस शांत झालती 2 मिनिटासाठी. तर मंडळी, 24 तासानंतर आपण पोहोचलोय आता हॉटेलवरती. इथून पण आपल्याला लगेच निघायचं आहे पंजाबला जाण्यासाठी.
तर मग आता आम्ही चाललोय पंजाबला. 6 तासात पोहोचू पंजाबला आणि तिकडे आम्ही स्लीपर बसने चाललोय. उद्या आम्ही काय काय मजा करू ते तुम्हाला उद्या दिसेलच व्लॉगमध्ये. आणि आम्हाला आता लेट झालं आहे, सो उद्या काय स्पॉट्स आमचे मिस होऊ शकतात, पण आम्ही नक्कीच शेअर करू आम्ही काय कुठे कुठे व्हिजिट करू. So stay tuned.
तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.